इंदापूर येथे होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यासाठी नगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात ओबीसी समाजाच्या बैठका सुरू आहेत. अंबड हिंगोली येथील ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून ओबीसी समाजाला जागृत करण्याचे कार्य समता परिषदेच्या माध्यमातून होत आहे. नगर जिल्ह्यातील तालुक्यात गावागावात वाड्या वस्तीवर बैठका घेऊन ओबीसी समाज एकवटला आहे. इंदापूर येथील मेळाव्यासाठी इंदापूर येथील मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येने ओबीसी समाज उपस्थित राहणार असल्याची माहिती समता परिषदेचे राज्य प्रवक्ते नागेश गवळी यांनी दिली. टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाच्या वतीने नऊ डिसेंबर रोजी इंदापूर येथे होणाऱ्या महाएल्गार मेळाव्याच्या नियोजनासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ होते. या प्रसंगी माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, समता परिषदेचे उपाध्यक्ष अंबादास गारुडकर, समता परिषदेचे राज्य प्रवक्ते नागेश गवळी, दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुभाष लोंढे, उत्तर जिल्हाध्यक्ष प्रशांत शिंदे, काँग्रेस ओबीसीचे अध्यक्ष संतोष लोंढे, शेंडीच्या सरपंच प्रयागाताई लोंढे, जय भगवान बाबा महासंघाचे जिल्हाध्यक्ष रमेश सानप, नाभिक समाज उपाध्यक्ष अनिल निकम आदी उपस्थित होते. या बैठकीत बाळासाहेब भुजबळ, भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, सोपानकाका साळुंके, राजेंद्र विधाते आदींनी मनोगत व्यक्त केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.